नमस्कार. राकेशला फाट्यावर मारत ईश्वरी राकेशच्या तावडीतून सुटलेली असते. त्यामुळे राकेश चांगलाच चिडलेला असतो. तो म्हणत असतो, तुला मी सोडणार नाही ईश्वरी, आज तू माझ्या तावडीतून पुन्हा एकदा सुटलीस, आता मात्र तुझी मी वाट लावणारच. तर इकडे लावण्या अर्णवला म्हणत असते, किती वेळ इनोग्रेशनसाठी तू थांबणार आहेस? तू चुकीचं करतोयस असं नाही का वाटत? अरे इथे सगळे क्लायंट आलेत आपले एकत्र आणि उगाचच तू त्यांना खोळंबत ठेवतोय, जरा विचार कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज तू जरा शांत बसशील? जोपर्यंत मिस इंदोर येत नाही तोपर्यंत हे इनोग्रेशन मी नाही करणार. तेव्हा मात्र लावण्या बोलते, तू जरा विचार कर, तुला समजतंय का? आणि शेवटी नाईलाज असतं, अर्णव तिथे गेलेला असतो आणि तो इनोग्रेशनची तयारी करणार असतो आणि तेवढ्यात त्याचं उद्घाटन होणार असतं. तेवढ्यात लावण्या अर्णवच्या हाताला हात लावणार असते, पण तेवढ्यात मात्र तिथे ईश्वरीची दणक्यात एंट्री होते आणि ईश्वरीने लाव अर्णवच्या हाताला हात लावलेला असतो. तेव्हा मात्र लावण्या ईश्वरीकडे बघतच बसते. अर्णव मात्र खूप खुश होतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर कुठे होतीस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी तुम्हाला सर्व गोष्टी नंतर सांगते, पण आता मात्र आपण इनोग्रेशन करूया, कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र लावण्याची खूपच चिडचिड होते आणि लावण्या तिथून रागाने खाली निघून जाते. त्याच वेळेला दणक्यात अर्णव आणि ईश्वरीने मिळून इनोग्रेशन केलेलं असतं. तर इकडे वल्लरी लावण्याला म्हणते, ही इथे आलीच कशी काय, हिची हिंमतच कशी झाली इथे यायची? जावई बापू तर म्हणाले होते काही झालं तरी ही इथे पोचणार नाही म्हणून. तेवढ्यात मात्र लावण्या बोलते, माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही, कारण तुम्ही जे जे वागता ना ते खोटंच वागता, नेहमी खोटंच करता तुम्ही सर्व. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, लावण्या माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. लावण्या मी असं का करेन, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लाव लगेच लावण्या बोलते, विश्वास विश्वास तर माझा आता कोणावरतीच राहिला नाही. तर इकडे अंजली ईश्वरीजवळ आलेली असते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं कुठे होतीस तू? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, काही नाही, रिक्षा मिळत नव्हते म्हणून मी आले नाही. पण तेवढ्यात अर्णव बोलतो, पण तुला तर आकाशसोबत यायला सांगितलं होतं ना? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो पण मामींचा पाय अचानक दुखायला लागला म्हणून आकाश सर त्यांना घेऊन डॉक्टरांकडे गेले आणि म्हणूनच कदाचित मी त्यांच्यासोबत नाही आले. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी खरं खरं सांग. त्यावेळेला ईश्वरी डोळ्याने इशारा करते, तेव्हा अर्णव सगळं समजून गेलेला असतो. तर तेवढ्यात अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला बाजूला घेऊन जातो आणि तिला म्हणतो, काय झालंय? तेव्हा ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अर्णवला सांगते.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, त्या राकेशची एवढी हिंमत, काही झालं तरी त्या राकेशला मी आता सोडणार नाही, नाही ना त्याची वाट लावली तर नावाचा अर्णव राजेशिर्के नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही आता शांत व्हा, कारण तुमच्या चेहऱ्यावरती राग दिसला नाही पाहिजे. आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषय वाढवायचा नाही, ह्या विषयावरती आपण नंतर बोलू. त्याच वेळेला लावण्या तिथे आलेली असते आणि लावण्या ईश्वरीला बोलते, अक्कल आहे का तुला, समजतंय का, तुझ्यामुळे आज ए आरची किती बदनामी झाली असती आणि ए आर तुझ्यासाठी तुझ्यासाठी अडकून राहिला होता, कळतंय का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, त्यासाठी मी खरोखर त्यांची माफी मागते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट ईश्वरी, तुला माझी माफी मागायची गरजच नाही, अगं तू बायको आहेस माझी आणि तसंही तू कोणत्या प्रसंगातून आली आहेस हे मला कळतंय ना. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, लावण्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लावण्याने ईश्वरीचा हात मुरगळलेला असतो. त्यावेळेला अर्णव सगळ्या क्लायंट समोर लावण्याच्या सनसनीत थोबाडीत हाणतो आणि तो लावण्याला म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली असं वागायची, तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस. तेव्हा लगेच लावण्या बोलते, अर्णव तू आता जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस आणि प्लीज या सर्व गोष्टींचा नीट विचार कर, कारण मला तुझ्या या सर्व गोष्टींचा खूप त्रास होतोय, प्लीज या सर्व गोष्टी बंद कर. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, तुझी हिंमत कशी झाली असं काहीतरी करायची, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर चला आपण घरी जायला निघूया. तेवढ्यात लगेच लावण्या बोलते, ए आर तुला हे सर्व वागून काय मिळालं, ए आर जरा विचार कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही, तुझं तोंड बंद ठेव. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला तो ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला बोलतो, ईश्वरी जी लोकं तुला मान देत नाहीत ना त्यांच्याशी बोलायचं नाही आणि मला सुद्धा त्या व्यक्तीशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर प्लीज असं करू नकोस. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, तुला जर का असं वाटत असेल की मी तुझ्याशी गप्प नाही राहिलं पाहिजे तर आत्ताच्या आता तू ईश्वरीची माफी माग. तेव्हा मात्र लावण्या बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का, तू मला हिची माफी मागायला लावतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हिची म्हणजे बायको आहे ती माझी, बोलताना नीट विचार कर, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, तू जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरणार नाही. त्यावेळेला अंजली बोलते, लावण्या तुला प्रत्येक वेळेला त्यांच्या गोष्टींमध्ये कशाला लुडबुड केली पाहिजे? एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे ईश्वरीच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा वल्लरी बोलते, तुम्ही सगळेजण लावण्याला बोलताय पण जरा विचार करा, या ईश्वरीमुळे आज केवढा मोठा प्रसंग आपल्यावरती येणार होता. त्यावेळेला अर्णव बोलतो, असं काहीच घडणार नव्हतं, कारण मला पूर्णपणे खात्री होती काहीही झालं तरी मिस इंदोर इनोग्रेशनसाठी लवकरात लवकर इथे पोहोचणारच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, वल्लरी मामी खरं सांगू का, मला सुद्धा आता तुमच्या या खोटेपणाचा ना खूप किळस वाटायला लागलाय, कारण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धतच चुकीची आहे. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव ओरडतो आणि बोलतो, म्हणजे म्हणजे मामी तू ईश्वरी इथे यायला नको म्हणून हे नाटक केलंस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो तिने हे नाटकच केलं होतं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ए आर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस झालं, आज तुमच्यामुळे काय प्रसंग आला होता तिच्यावरती माहिती तरी आहे का? ती कोणत्या प्रसंगातून बाहेर पडून आले कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अर्णव राकेशच्या बाबतीत काय निर्णय घेईल? खरोखर अंजलीला सर्व सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.